Christmas special मागच्या वर्षी आपण plum cake कसा तयार करायचा ते तर पाहिलेलेच होते, परंतु यावर्षी खूप सारे नवीन सबस्क्रायबर आपल्या चॅनलशी जोडले गेलेले आहे. त्यामुळे सर्व नवीन सबस्क्रायबरसाठी आपण आज हा बेसिक साधा सोपा अंडा,दही, त्याचबरोबर इनो असेल, कंडेन्स मिल्क कशाचाही वापर न करता अगदी घरच्या उपलब्ध साहित्यामध्ये आणि परफेक्ट साहित्य प्रमाण वापरून अचूक पद्धत वापरून हा आपण साधा सोपा मैदा केक या ठिकाणी बनवून तयार केलेला आहे. आणि खूप साऱ्या महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला या रेसिपीमध्ये सांगणार आहे, जेणेकरून आतून छान असा जाळीदार हलका स्पॉन्जी आपला हा मैदा केक तुमचा देखील पहिल्या प्रयत्नामध्ये बनवून तयार होईल. त्यासाठी recipe कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि अशाच भरपूर टिप्ससहित सोमवारपासून शनिवारपर्यंत दररोज दुपारी 12 वाजता येणाऱ्या नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण घरच्या उपलब्ध साहित्यामध्ये अगदी अचूक साहित्य प्रमाण वापरून साध्या सोप्या पद्धतीने मैदा केक कसा तयार करायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी या ठिकाणी एकाच भांड्याचा वापर करून सर्व साहित्य मोजून घ्या. आता हा छोटा लहान साईजचा डबा आहे, त्याचा वापर करून मी सर्व साहित्य प्रमाणही मोजून घेणार. आता या ठिकाणी पिठी साखर आपण तयार करून घेतलेली आहे, ती पिठी साखर या ठिकाणी मोजून घेऊया. आता ही साखर देखील जेवढी जास्त बारीक दळून घेता येईल तेवढी जास्त दळून घ्या. त्यामधील जर थोडीफार साखर ठोसर राहिली ना तरी देखील तुमचा केक बिघडू शकतो. आता एक डबा भरून एवढी पिठी साखर घेतलेली आहे, तर अर्धा डब्याला थोडंसं वर एवढी मी रोजची जी आपली साय असते दुधावरील ती साय, ती अगदी ताजी फ्रेश साय घेतलेली आहे. तर अर्धा डब्याला थोडंसं कमी म्हणजे पाव डबा एवढंच मी तेल घेतलेलं आहे. आता या ठिकाणी तुम्ही जर साईऐवजी दह्याचा वापर करणार असाल ना तर अर्धा डबा भरून तुम्हाला तेल घ्यायचं आहे, परंतु साय वापरलेली आहे अगदी कालची आणि आजची अशी 2 दिवसाची साय, अगदी ताजी साय मी घेतलेली होती आणि या साईमध्ये तुपाचं प्रमाण असताना त्यामुळे मी या ठिकाणी तेलाचं प्रमाण मात्र कमी केलेलं आहे. आणि अशा पद्धतीने अगदी क्रीमी होईपर्यंत आपल्याला छान असं हे 15 मिनटं फेटत राहायचं, जोपर्यंत क्रीमी होत नाही ना तोपर्यंत फेटत राहायचं आहे. आता त्याच डब्याच्या मापाने आपण 1.5 डबा भरून एवढा मैदा घेतलेला आहे, अगदी हलक्या हाताने भरला होता. पाव चमचा एवढा आपण या ठिकाणी सोडा घेतलेला आहे, खायचा सोडा, तर अगदी एक लहान साईजचा चमचा भरून बेकिंग पावडर घेतली आहे. हे साहित्य प्रमाण मोजण्यासाठी अगदी लहान साईजच्या चमच्याचा वापर करा. अगदी आपण हे कोरडं पिठामध्ये व्यवस्थित असं हे मिक्स करून घेणार आहोत. हे पहा अशा पद्धतीने. आणि त्यानंतर हे पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी बऱ्याचदा बेकरीमध्ये हे पीठ जे आहे ना ते 3 वेळेस चाळलं जातं. आता हे पहा अशा पद्धतीने चाळून घ्यायची आणि चाळणीमध्ये 3 वेळेस चाळलं तरीही चालणार आहे, कारण पिठामध्ये चाळल्यामुळे त्यामध्ये हवा भरली जाते आणि त्यामुळे आपला केक जो आहे ना तो छान असा जाळीदार तयार होतो. आता या ठिकाणी मी दोनदाच हे पीठ चाळून घेणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे या ठिकाणी आपण अगोदर जे क्रीमी मिश्रण तयार केलं होतं ना ते अगदी क्रीमी तयार झालेलं असायला हवं. आता दुसऱ्यांदा मी डायरेक्टली या मिश्रणामध्येच हे जे मैद्याचं पीठ आहे ते छान असं त्यामध्ये चाळून घेत आहे. म्हणजे मी दोनदा हा मैदा चाळून घेतलेला आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता त्यानंतर आपल्याला यामध्ये या पिठाची बॅटरची कन्सिस्टन्सी मॅनेज करण्यासाठी यामध्ये दुधाचा वापर करायचा आहे. अगदीच तुम्हाला हा केक जो आहे ना तो छान असा क्रीमी आणि त्याचबरोबर अगदी चवीला छान असा लागावा यासाठी आपण कोणतंही इसेन्स वगैरे कशाचाही वापर न करता दुधाची साय आणि दुधाचाच वापर केलेला आहे. तुम्हाला जर यामध्ये तुम्हाला आणखीन एखादं फ्लेवर ॲड करायचं असेल तर तुम्ही करू शकता. आता या पॅनमध्ये आपल्याला हा केक सेट करायचा आहे, त्यासाठी त्याला तेल लावून घेतला आणि हलकासा आपण मैदा लावून त्याला डस्ट करून घेतलेला आहे, जेणेकरून आपला केक हा तळाला चिटकत नाही यासाठी. आता या बॅटरची कन्सिस्टन्सी मॅनेज करण्यासाठी सुरुवातीला आपण पाव डबा भरून एवढं दूध घेतलेलं आहे. एकाच वेळेस दूध न टाकता अगदी थोडं थोडं करून दुधाचा वापर करा. आता सर्वात शेवटी मी तुम्हाला दाखवणारच आहे की केकसाठी बॅटरची कन्सिस्टन्सी कशा पद्धतीची असावी, कारण खूप जास्त पातळ तुमचं पीठ झालं ना तरी केक फुगत नाही किंवा खूप जास्त घट्टसरही नको आहे, त्यामुळे बॅटरची कन्सिस्टन्सी देखील तेवढीच महत्त्वाची आहे. हे पहा, आणि हे जे मिश्रण आहे ना ते मिक्स करत असताना तुम्हाला एकाच डायरेक्शननी मिक्स करायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने, आणि पिठाचे त्यामध्ये गोळे राहू नये यासाठी अगदी व्यवस्थित असं हे मिश्रण मिक्स करून घ्या. हे पहा, त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे या ठिकाणी तेलाचं मेजरमेंट असेल ते तेलाचं मेजरमेंट आपण दोन पद्धतीने ठरवलेलं. एक तर तुम्ही दह्याचा वापर केला तर तेलाचं मेजरमेंट तुम्हाला अर्धा डबा घ्यायचा आहे आणि साईचा वापर केला, कारण साईमध्ये देखील खूप सारं तुपाचं प्रमाण असतं, त्यामुळे तेल घेताना तुम्हाला पाव डबा एवढं घ्यायचं आहे, हे मात्र लक्षात ठेवा. आणि साईचा वापर केल्यामुळे केकची टेस्ट जी आहे ना ती अगदी छान अशी लागते, त्यामुळे दह्याचा वापर करण्याऐवजी तुम्ही शक्यतो साईचाच वापर करा. आणि साई घेताना जास्त दिवसाची घेऊ नका, अगदी फ्रेश ताजी असलेली 1 ते 2 दिवसांची असलेलीच घ्या. हे पहा अशा पद्धतीने व्यवस्थित असं हे बॅटर मिक्स झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता बॅटरची कन्सिस्टन्सी कशा पद्धतीची, जास्त घट्ट नाही किंवा जास्त पातळ नाही. आणि दूध जर म्हणाल ना तर साधारणतः अर्धा डबा एवढं दूध मला या ठिकाणी लागलेलं आहे. आता आपण हे मिश्रण या केक टीनमध्ये ठेवणार आहोत. कढई आपण तापण्यासाठी ठेवलेली आहे, कढईमध्येच मी करत आहे. कारण आता या ठिकाणी केक तुमचा जो आहे ना तो ज्या भांड्यामध्ये तुम्ही केक तयार करण्यासाठी ठेवणार आहे ना ते भांडं आपण हे बॅटर टाकल्यानंतर अर्धं झालेलं असायला हवं, अर्ध्यापेक्षा जास्त झालेलं नको आहे, कारण की केकला फुगण्यासाठी जास्त जागा मिळत नाही, त्यामुळे केक हा भांड्यातून वरती देखील येऊ शकतो आणि केक व्यवस्थित असा तयार होत नाही. त्यासाठी केक हा व्यवस्थित तयार व्हावा यासाठी ज्या भांड्याचा वापर करशाल ना ते अर्धं झालेलं होईल एवढा मोठ्या साईजचं भांडं असायला हवं. त्याचबरोबर हलकंसं टॅप करून घ्यायचं. कढई देखील छान अशी 10 ते 15 मिनटं व्यवस्थित अशी मोठ्या आचेवर प्रीहीट करून घेतलेली होती आणि यावर झाकण ठेवून आपण 45 ते 60 मिनिटासाठी हा केक ठेवलेला आहे. केकसाठी तुम्हाला जे गॅसची हे फ्लेम आहे ती जास्त कमी नको किंवा जास्त मोठी नको, अगदी मंद ते मध्यम आचेवर मी हा केक 45 ते 60 मिनिटासाठी ठेवलेला होता आणि साधारणतः हा केक 60 मिनिटानंतर बनवून तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता परफेक्ट केक तयार झालेला आहे. केकचा रंग पाहू शकता, त्याचबरोबर अगदी व्यवस्थित असा केक तयार झालेला आहे. अर्ध्या तासासाठी छान असा थंड होण्यासाठी ठेवला होता. आणि तुम्ही जर पहिल्यांदाच केक करत असाल आणि केक झाला की नाही हे तुम्हाला जर चेक करायचं असेल तर तुम्ही त्यामध्ये टूथपिक घालून पहा. टूथपिकला जर केक काहीही चिटकला नाही ना तर केक तुमचा परफेक्ट असा झाला असं समजा. त्यानंतर हा केक थंड झाल्यानंतरच तुम्हाला काढून घ्यायचा आणि थंड झाल्यानंतर परफेक्ट असा हा केक या ठिकाणी बनवून तयार झालेला आहे. या ठिकाणी तुम्हाला मी हा केक कापून दाखवल्यानंतर तुम्ही पाहू शकता किती छान स्पॉन्जी असा हा केक या ठिकाणी बनवून तयार झाला आहे. रेसिपी करून पहा कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यानंतर जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं असेल तर या रेसिपीच्या कमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव नक्कीच कळवा, जेणेकरून मी तुमचे धन्यवाद व्यक्त करू शकेल. त्याचबरोबर ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांना देखील जास्तीत जास्त शेअर करा. या रेसिपीबाबत जर तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही नक्कीच त्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारा. त्याचबरोबर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. अगदी छान मऊसूत त्याचबरोबर स्पॉन्जी जाळीदार आपला हा केक या ठिकाणी बनवून तयार झाला आहे. अगदी घरच्या उपलब्ध साहित्यामध्ये आपण हा केक बनवलेला आहे, खूप छान असा तयार झालेला आहे. त्याचबरोबर वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये अशाच नवीन रेसिपीसोबत.